Raigad च्या Roha शहरात नव्याने उभारण्यात आलेल्या Dr. CD. Deshmukh सभागृहाचं Ajit Pawar यांच्या हस्ते उद्घाटन झालंय. दरम्यान या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत mahayuti तील भाजप आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची नावंही छापण्यात आलेली होती, पण मंत्री Bharat Gogawale यांचं नाव मात्र कार्यक्रम पत्रिकेमध्ये नव्हतं. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती आणि त्या जिल्ह्यातील मंत्री Bharat Gogawale यांचं निमंत्रण पत्रिकेतनं वगळलेलं नाव यावरून नव्या चर्चांना उधाण आलंय. तर कार्यक्रम पत्रिकेत नाव नसल्यामुळे Gogawale चांगलेच संतापले. Roha नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांवर हक्कभंग आणू असंही ते म्हणाले. आम्ही कार्यक्रमाच्या वेळी सर्वांची नावं टाकतो, आता पुढे बघून घेऊ असा इशाराही Gogawaleंनी दिलाय.
शासनाचा कार्यक्रम असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे नावे येणं गरजेचं आहे. नसेल तर त्या शोवरती आम्ही हक्कभंग आणूया. कारण त्यांनी का नाही नाव टाकलं, काय त्याची काय स्वतःची प्रॉपर्टी नाही का कोणाची नाही. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रम करतो त्यावेळेला आम्ही त्यांची सगळ्यांची नावं टाकतो. त्यांनी आमच्या पाट्या चेक कराव्यात आणि जर त्यांनी आमचं नाव टाकलं, पत्रिका दिली ना आम्ही नाही आलो तो आमचा पार्ट आहे. परंतु शासन जर सांगतं नियमाप्रमाणे सगळ्यांना कळवा, तिथले स्थानिक आमदार खासदार सगळ्या आम्ही जर घेतो, मग याच्या पुढे आम्ही बघूया काय करायचं, कोणाचं घ्यायचं, ते जसं चालतील तसं आम्ही बघूया.